भाजपचे मंत्री नितेश राणेंच्या वक्तव्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. हा वाद एवढा वाढलाय की दोन भाऊ आमनेसामने आलेत. शिंदे गटाचे आमदार निलेश राणेंनी तर थेट इशारा देऊन टाकलाय. पण धाराशिव दौऱ्यात nitesh rane नेमकं काय म्हणाले, त्यांच्या वक्तव्यामुळे भाजप आणि शिंदे गटात नवा वाद का पेटलाय, महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या तोंडावर महायुतीतला वाद आणखी चिघळणार का, याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. धाराशिव जिल्हा तसा राजकीय घडामोडींमुळे नेहमीच चर्चेत असतो. सत्ता कुणाकडेही असो, विरोधात कुणीही बसो, इथलं राजकीय वातावरण कायम पेटलेलंच असतं. याच धाराशिवमध्ये जाऊन नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यानं महायुतीत पुन्हा एकदा वादाची ठिणगी टाकली आहे. पण nitesh rane नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला पाहूयात.
एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे, नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच devendra fadnavis म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल.
नितेश राणेंनी डीपीडीसीच्या कामांना दिलेली स्थगिती आणि फडणवीसांकडेच महायुती सरकारची सगळी सूत्र असल्याचं सांगत एक प्रकारे शिंदे गटाला डिवचलं. त्यानंतर राणे बंधूंमध्येच सामना रंगल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटाचे आमदार निलेश राणेंनी पुढे येत भाऊ असणाऱ्या नितेश राणेंवरच पलटवार केला. एक्स अकाउंटवर पोस्ट करत nilesh rane नेमकं काय म्हणाले ते पहा. नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही. यावर नितेश राणेंनी निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात म्हणत रिप्लाय देत मोठ्या भावाचा सल्ला थेटपणे धुडकावून लावला.
पण राणे बंधू ज्या कारणामुळे भिडले त्यामागचा वाद आणि त्याचं कारण काय तेही पाहूयात. शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक धाराशिवचे पालकमंत्री आहेत. सरनाईकांच्या अध्यक्षतेखाली 1 मे 2025ला जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली होती. या DPDCच्या मंजूर कामांची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं 1 एप्रिल 2025ला 268 कोटींच्या DPDCच्या कामांना स्थगिती दिल्याचा आदेशच निघाला. पण याबाबत कुणी तक्रार केली होती का? तर याबाबत धाराशिवमधीलच एका आमदारानं कामांना स्थगिती देण्याची मागणी केली होती अशी माहिती समोर आली आहे. 26 मार्च 2025ला मुख्यमंत्री devendra fadnavis तुळजापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यातच भाजपचे आमदार राणा पाटलांनी जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपास आक्षेप घेत फडणवीसांकडे तक्रार केल्यानंतर हा निर्णय झाल्याची माहिती आहे. या सगळ्या घडामोडीनंतर पालकमंत्र्यांनी माध्यमांसमोर येत स्थगिती कशी मिळाली याची माहिती सांगून टाकली आहे. राणादादांनी मला सांगितलं असतं तर तक्रारीचं निवारण केलं असतं म्हणत सरनाईकांनी राणांनीच तक्रार केल्याचं अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं. तर ओमराजेंनी सरकारवर सडकून टीका करत झारीतला शुक्राचार्य कोण आहे शोधा म्हणत राणा पाटलांवर निशाणा साधला होता.
की ह्या आमच्या धाराशिवमध्ये जी काही DPCमध्ये बैठकीमध्ये मंजूर झालेली कामं होती ती मुख्यमंत्र्यांकडे आणि अर्थमंत्री म्हणून अजितदादांकडे तक्रार करण्यात आली. नाही, मला सांगितलं तर मी म्हणालो जर अशी काही तुमची तक्रार माझ्या पत्राचा नाही, राणादादांनी स्वतः तोंडी तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने मी पत्र दिलं होतं. त्यामुळे तसं काही माझ्या पत्राचा फक्त उल्लेख आहे. मी सांगितलं जर बाबा तुला चुकीचं वाटत असेल तर मी पत्र देतो, पालकमंत्री म्हणून तुम्ही वाचला. नाही, असं मी म्हणता येणार नाही. मी राणादादांना पण म्हणालो जर काही तक्रारी असेल तर मला जर सांगितलं असतं तर मी त्याचं निराकरण केलं असतं.
इथे काही अधिकारी उपस्थित आहेत ज्यांना माहिती आहे की त्यांच्यावरती कुठले कुठले प्रेशर आले आणि काय काय झालेलं आहे. आज सगळं काही बोलायची आवश्यकता नाहीये, परंतु सगळं हळू, एक मिनिट, सगळं जे आहे ते व्यवस्थित होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने आपल्या.
माझं म्हणणं आहे की हे सगळं जाहीरच व्हावं, जाहीर व्हावं, अधिकाऱ्यांना उघड सांगावं की कुणाचं प्रेशर आलंय. ह्या पैशाच्या बाबतीत कुणाच्या तरी सांगण्यावरून याला का स्टे मिळतोय, कशामुळे थांबवलं जातं हे कळालं पाहिजे नसेल सभागृहाला. पण निर्णय सामूहिक घेतलेला आहे, असं नाही की तुम्ही एकट्यानं घेतला, आम्ही एकट्यानं घेतला, आपण सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेतलाय. समजा त्या निर्णयाला काय अडचण असेल, सभागृहात चर्चा झाली पाहिजे ना मंत्री महोदय, सभागृहाच्या बाहेर कशामुळे? आणि पुन्हा हे प्रत्येक वेळेस आपण म्हणायचं की झारीतला शुक्राचार्य कोण आहे, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, तुम्ही आम्हाला त्याचा शोध लावून द्या, सांगा साहेब आम्हाला इथं की नेमकं ही कामं अडवलीत कुणामुळे.
सुरुवातीला निधी वाटपाचं सूत्र आणि पालकमंत्र्यांच्या कोट्यातील कामं देण्यावरून सुरू झालेला हा वाद गैरव्यवहारांच्या आरोपांपर्यंत आला होता. त्यातच ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar आणि आमदार kailas patil यांच्यासोबत पालकमंत्री सरनाईकांच्या असलेल्या ट्युनिंगमुळे भाजपमध्ये नाराजी असल्याची चर्चा होती. आता नितेश राणेंनी सबकुछ फडणवीस म्हणत धाराशिव दौऱ्यात पुन्हा एकदा DPDCच्या स्थगित कामांवरून शिंदे गटाला डिवचलं. त्यानंतर महायुतीमधील या वादात एकाच घरात राहणारे राणे बंधू आपल्या आपल्या पक्षांची बाजू घेत एकमेकांविरोधात उभं टाकलेत.
या व्हिडिओ तिथंच थांबूयात. nitesh rane आणि nilesh rane खरंच पक्षाची बाजू मांडतायत की त्यांच्यामध्ये नुराकुस्ती सुरू आहे? धाराशिव DPDCमधील कामांना कुणामुळे स्थगिती मिळाली? भाजप शिंदे गटाच्या वादात विकास कामांवर परिणाम होतोय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.